आपली जी पिढी आहे, ह्या पिढीला अं, व्यसनाधीनता जास्त लागलेली.
हम्म, पहिली गोष्ट व्यसनाधीनचे दोन तीन कारण आहे मुख्य. मुलाला मुलीने भेटणं, नोकरीचं प्रमाण कमी, नोकरीच राहिली नाही सरकारी, याच्यामुळं अं, युवक वर्ग अभ्यास करून परेशान झाल्यानंतर अं, व्यसन व्यसन वळतो.
पण त्यावर एक अ, उपाय म्हणून आपण नोकरीची आशा न करता छोटा मोठा उद्योगधंदाही करू शकतो ना.
अं, उद्योगधंदे भरपूर आहे आणि उद्योगधंद्यामध्ये स्वतःचा मालक बांधता येतो. नोकरी तरी माणूस कोणाच्या तरी अं, अधीन असतो.
खरं म्हणलं ना, खरं म्हणलं तर नोकरी कते करायला नाही पाहिजे.
गुलाम राहतो, गुलाम राहतो.
माणसानं स्वतःचा जो भंगारचा गावा ना व्यवसाय असला पाहिजे.
स्वतः स्वतः
बरोबर आहे.
कारण की स्वतःचा मालक स्वतः असू शकतो.
अं, हे सगळं झालं तुमचं, पण विषय आपला असा आहे की बा वाढती व्यसनाधीनता.
आहे की नाही?
व्यसन जर धंदा करत असेल तर युवक अं, व्यसनात जात नाही, कारण ते धंदे तुटला जातो.
जातच नाही.
पण अं, खरं म्हणजे हाताला काम नसल्यामुळे युवक अं, व्यसनाकडे वळाला. मुख्य कारण काम नाही.
अहो, ते म्हणते ना, शैतान का घर म्हणते ना, खाली दिमाग शैतान का घर.
ते खाली दिमाग शैतान का घर.
अशा पद्धतीची आजच्या काळात.
कारण की आजकालचा युवक काय झाला आणि त्याच्यामध्ये काही असे बघ की संगत गुण, संगत राहण्याचे बी जे गुण आहे, आपले जे आचार विचार आहे, जे मित्र आहे, परिवार आहे, हे चांगल्या संगतीला आपण पाहिजे.
आणि आणि वाईटाच्या संगतीत राहिल्यापेक्षा इतर राहिलं तर चांगलं.
चांगल्या ज्या संगतीला जर असला माणूस तर हा.
वाईट जे मित्र आहे आपले ते आपल्याला बिघडत असतात नकळत. ते काही सांगतील तुझ्या असं बिघड, पण ती विचार आपो हळूहळू आपल्या जीवनात उतरते.
आपली ती म्हण नाही का, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला.
कळवायला अशा पद्धतीची अं, म्हण आहे.
ते आपल्याला न दिसता लागतो तो गुण.
पण हा, ते कळत नाही, पण आपण वाईट मित्र संग जर राहणं टाळलं
आणि एकदा जर सवय लागली कोणती व्यसनाची, दारूची म्हणा, बिडीची म्हणा, तर ती लवकर सुटत नाही.
कितीतरी लोकांना वाटतं.
ती म्हण आहे, ऊस आणि एरंडा लावले एका दांडानं, त्याच्या शेजारी बाहुळ लावले कोण्या मूर्खानं. ऊस निघून गेल्यावरती एरंडा तुला कोण पुसन. तशी आपली गंमत आहे. जवळ आपल्या खिशामध्ये पैसा आहे तसं ऊस आणि एरंडा आहे. म्हणजे मुख्य पाणी माणूस ऊसाला देतो, पण कळत न कळत एरंडा वाढते. तसे ज्या युवकाजवळ दोन पैसा आहे त्याच्या भरोश्यावर यंडासारखे त्याचे मित्र जे आहे, ते जोपर्यंत ऊसाला पाणी आहे, तसं ज्याच्याजवळ ज्या युवकाजवळ पैसा आहे त्या युवकाजवळ पैसा होस तर ते जसं मित्राचे यंडासारखे अं, जे कळत न कळत एरंड मोठाले होते ऊसाच्या बाजारात, तशी त्याच्या जीवावर पोसले जाणारे मित्र मोठाले होऊन जाते आणि त्या व्यसनाधीन युवकाचं रस शोषण करून घेते.
असं आहे. सगळे मित्रच आहे त्याला. हा, दादा त्याला.
त्याच्यामुळं या युवकाच्या कधीतरी लक्षात यायला पाहिजे की आपल्याजवळ दोन पैसे वा तोवरच समाज आपला फायदा घेतो.
आणि माणसाची <clears throat> की प्रत्येक माणसाला काय वाटतं, प्रत्येक युवकाला काय वाटतं बा, हां अजून भरपूर दिवस पडले आपल्याकडे कामाचे. पण माणसं एक माणसाची कमाई करायची काही दिवसच राहते. किती बा पंचवीस ते पंचेचाळीस पन्नासपर्यंत माणूस कमाई करू शकतो, त्याच्यानंतर नाही करू शकत, आहे की नाही?
ते पंचेचाळीस पर्यंत
त्याच्यानंतर माणसाला अं, ते बंद करायला जातो पण तसं होत नाही, शरीर साथ देत नाही, आहे की नाही? तर हां, वय निघून गेले की मग काही फायदा नाही.
नाही ते एक ते वय निघून जातं ना ते का- काम करायचं.
काय बा साप गेला, साप निघून गेला त्या फरकटीला मारून काय फायदा आहे?
नाही नाही, ते काय झालं, आपण सगळे ऊसाच्या चारकावर जातोस आणि रस पितोस.
हम्म.
जोपर्यंत ऊसामध्ये रस आहे आणि ते रस जर कधी अं, ते ऊस चारकातून काढल्यावर त्या चिपटाला कशी किंमत राहत नाही, तसं माणसाचं जे तारुण्याचं वय आहे, हे व्यसनाधीन झालं आणि त्याच्यानंतर तो पुढं गेला तर ते रसा अं, चारकातून निघेल चिपटासारखीच माणसाची अवस्था हो- होऊन जाते, त्याला कोणी विचारित नाही.
कोणी विचारत नाही त्याला.
जोवर ऊस आहे, ऊसामध्ये रस आहे तोवरच त्याला किंमत आहे. तसं आजचा जो युवक आहे व्यसनाधीन झाला, याला भानावर येण्याची गरज आहे की बुवा आपल्यामध्ये ताकद आहे, शक्ती आहे, तोवरच आपल्याला किंमत आहे, नाही तर चारकामध्ये येऊन काढील चिपटासारखीच आपली अवस्था आहे. आहे की नाही?
कोणी विचारत नाही त्याला.
त्याला कोण विचारणार आहे नंतर?
त्याला कोणी घरी किंमत देत नाही, त्याला मुलं किंमत देत नाही, बायका किंमत देत नाही. म्हणजे <clears throat> कारण की त्यांना तारुण्यामध्ये काही काम करायला राहत नाही. आणि ज्या वेळेस अं, तो म्हातारा बनतो, त्याचे वय हे झालं, मग त्याला कोणी विचारणार आहे त्यावेळेस, आहे की नाही?
तर कोणी विचारू शकत नाही, कारण त्याचं कर्तृत्व तसं राहत नाही, त्यांना काही करेल राहत नाही आणि त्याच्यामुळं त्याचे जीवन अं, उतरत्या वयामध्ये पुन्हा फडफड होती.
हम्म. करेल राहत नाही.
आणि या विज्ञान युगामध्ये आजच्या युवकांना या गोष्टीचा विचार करणं गरजेचे आहे की बा हे दहा वीस वर्ष निघून गेले नंतर आपल्याला आपली सुना पोरं कोणी आपल्याला विचारणार नाही, जीव लावणार नाही, आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि या रसायन खताच्या खाण्यामुळं पुढं आपल्याला म्हातारपणात येणारे आजार, कारण प्रत्येक माणूस आजारी होऊच राहिला आणि त्याला आपल्या आपल्यालाच आपले पुढचे दिवस सुखाचे जाण्यासाठी या तीस चाळीस वर्षाच्या वयामध्ये दोन पैसे कमवण्याची गरज आहे. कारण आपल्याला पुढं दवाखान्यात जाण्यासाठी, आपल्या म्हातारपणाला काही आजार आले त्याच्यासाठी वापरासाठी
ते पैसा दाखवण्याला काम आहे.
म्हातारपणा आजारामध्ये ते आपल्याला सुख भेटावं म्हणून
आपल्याला स्व गीतेमध्ये सांगितलं ना, तुझा उद्धार तुलाच करायचा आहे. आपला उपजीविका पोसण्याचं जे साधन आहे शेवटीच्या टायमातले, ते आपल्याला आपलं तयार करून ठेवणं आहे, आपल्याला कोणी देणार नाही.
युवकाला युवकाला व्यसनापासून वाचत जर असेल तर चांगल्या विचाराची, चांगल्या मित्राची आणि चांगल्या संगतीची गरज आहे. आणि ते ते आपण म्हणतो ना, अं, जेवताना जर पंगत चुकली तर चालन, पण संगत चुकली नाही पाहिजे. कारण संगत चुकली तर पूर्ण आयुष्य बरोबर होतं. पंगत चुकली तर काही नाही, पंगत चुक जाईल आपली, पण संगतीत माणूस चांगला असला पाहिजे, चांगला विचारात असला तर नक्कीच माणसाचं अं, जीवनाचं सोनं होतं असं आम्हाला वाटतं.
दुसऱ्या पंक्तीला चांगलं भेटेल.
<clears throat> आता जो आपला युवक आहे दिशाहीन झालेला, व्यसनाधीन तर आहेच, पण विचारही भ्रष्ट झालेत.
काय कटाचं.
कोणीच कोणाला अं, मोजत नाही या शब्दात समजे. प्रत्येकजण प्रत्येकाचा अं,
त्याची माप लावलं त्यांना कोणा कोणत्या विचारात बोलायचं.
हा प्रत्येकाच्या ज्याची आकलन शक्ती जेवढी तेवढंच तो प्रत्येकाला आकलन शक्तीत अं, मा सामावून घेऊ राहिला. तर प्रत्येकाची इच्छाशक्ती वेगळी, प्रत्येकाची काम करण्याची शक्ती वेगळी. तर अं, तुम्ही काय सांगसाल बाबा, युवकांनी कोणते कामं करायला पाहिजे?
<clears throat> काय होतं, भगवंतानं आपल्याला <coughs> प्रत्येकाला वेगळं बनवलं, कोणी सारखा नाही. तसं बुद्धीसुद्धा प्रत्येकाची वेगळी चालती. ज्याच्या ज्याच्या कोणी पी एस आय व्हायच्या लायकीत राहतं, कोणी शिपाई व्हायच्या लायकीत राहतं. आणि आपली आपली कॅबेज टिपवून आपण आपलं हे मागायचं. नाही तर आपल्याला दोष कवडी मोलाची अक्कल राहते ना, आपण पी एस आय व्हायचं म्हणतो. तसं त्याला वाटतं बा मोठं
नाही, खूप असे युवक आहे ना गावात. समजा आता एखादा युवक आहे, तो समजा आता एखादं काम करतोय, <clears throat> बाकीचे युवक म्हणतात आपण पण ते करत पाहू, करून पाहू.
नाही, तीच आपली चुकीची समज आहे.
पण मग ही गोष्ट लक्षात घेत नाही की आपली कला काय आहे.
आपल्या प्रत्येकाला वेगळी कला, <clears throat> देवाना प्रत्येकाला ज्ञान सगळं वेगळं वेगळं दिली.
प्रत्येकाची कला अलग अलग आहे.
तुम्हाला जे येतं ते मला येत नाही, <clears throat> तुम्हाला जे येईन ते मला येणार नाही, किंवा मला जे येतं ते तुम्हाला येत नाही.
हां,
कारण माहीत वेगळं कोणी.
प्रत्येकाचे अलग अलग गुण आहे, प्रत्येकाचे सोबती गुण अलग आहे.
तुम्हाला तुमचं क्षेत्रात प्रावीण्य आहे, मला शेतीचं मग प्रावीण्य, हे सगळ्याला वेगळंच प्रावीण्य तसंच राहतं.
मग ह्याच कारणामुळं अं, निराशा येते.
आणि
आणि काय होतं आजकालची काय पिढी काय करू राहिली तरुण पिढी, मग यूट्यूबवर पाहतात की यूट्यूबवर काय आहे की ह्याच्या बकड्याचा गोठा असा आहे, चाळीस बकड्याचा गोठा आहे, हे महिन्याला इथली कमाई आहे.
हे पाहून ते असं
अरे बाबा हो, ते पाहून नाही होणार, त्याच्या मागचे कष्ट आपल्याला पाहावं लागेल.
नाही, मला कुठपर्यंत झापतंय, मला कोणत्या बा याचं डोकं आहे, मी बकऱ्या पाहून बक
हां, अरे मला जे येतं मला बकऱ्याचं जमतं का नाही, मी गाईचं, मला गाईचं जमतं मी गाईचं करीन.
नुसतं युट्यूब पाहून होणार नाही, तर
हां, स्वतः तेच कष्ट करावं लागेल. आणि ते बा त्यानं यूट्यूबवर पाहिलं त्याचा डाळिंबाचा बाग असा, त्याचा अंगूरचा बाग तसा, पण त्याच्या मागच्या कष्ट लई.
तशा होणार नाही.
अं, भाऊ, असे कित्येक युवक आहे त्यांनी यूट्यूबला पाहिलं किंवा कोणाचं बघितलं आणि स्वतः अं, काही व्यवसाय करून बघितली आणि त्यात ते अपयश आल्याच्या नंतर ते निराश होऊन अं, व्यसनाधीनतेकडे गेलेले, असे भक्कम युवकाचे उदाहरण आहे.
फ्लॉप घ्यायचं
कारण की ज्यावेळेस ते सुरुवात करते यूट्यूबवर पाहून हे पाहून, तर ते सुरुवात जे करते ना, कारण की ती
नक्कीच ते निराशा आली की
तेच प्रॅक्टिकल राहत नाही.
सुरुवातच चुकू राहील तिथं. हां,
वीस शाळाच्या सोळा शाळा कशा झाल्या? कारण वीसच्या चाळीस व्हायच्या ऐवजी वीसच्या सोळा झाल्या, कारण त्याच्यामधलं त्यानं ते एक पुस्तकी ज्ञान घेतलं नाही.
त्याला ज्ञान नाही ना त्या गोष्टीचं.
त्यांना जर कधी ते प्रॅक्टिकल करेल असलं तर त्यातून त्याला ते जमू शकतं, पण ते यूट्यूबला पाहून किंवा पुस्तकात पाहून ते सक्सेस होत नाही.
अहो ते म्हणते ना की बूंद बूंद से बनता है सागर, तसं तुम्ही एका शेळीपासून सुरुवात करा ना, तेव्हा वीस शेळ्या होईल.
हां,
तुम्ही डायरेक्ट वीस आणता आणि वीसच्याच असे डायरेक्ट त्या
सोळा सोळा करता वा मायनस करू ना.
नाही मग वीसच्या सोळा होत्या ना,
मायनस करू राहिले सोळा.
कारण तिला काय खाद्य पाहिजे.
<clears throat> ते काय खाते बा, तिथं दुःख राहिलं काय, एक एक आपला पैसा किती गुजू राहिला ह्याच्यामध्ये.
हे तर आपल्याला अं,
त्याचा खर्च किती येऊ राहिला, याच्यातून तोटा नफा काय राहणार आहे का नाही, का आपल्याला जमणार आहे
कारण या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे.
नाही काय होतं भाऊ, तुम्ही एखाद्या क्षेत्रात पैसे कमवले, तुम्ही हवा घेता, जे शिक घेता, तुमच्यातले पैसे कमवले, तुम्हाला तिथे सगळे आयडिया असते त्याची.
का नाही, ती आयडिया मला मग देव
पण मला बी तुमचं पाहून करू आपला आपला हवा घ्या आणि ना मग तर यांना होणार नाही, कारण ती जी आयडिया तुम्हाला आहे ती मला नाही नसणार आहे, मला जी आयडिया आहे ती तुम्हाला नाही.
कॉफी.
नाही.
त्याच्यामुळे मला जे झापतं माझ्या बुद्धीला तेच मी करायला पाहिजे.
बरोबर आहे.
कोणी किती मोठा झाला की ते पाहून मी धंदा करत असेल तर शंभर टक्के चुकीचं आहे असं मला वैयक्तिक वाटतं. <clears throat> कोणता धंदा पाहून आपण धंदा नाही करायचा, आपलं जे झापण आपल्या बुद्धीला भगवंतांनी जे सुचवलं निरपेक्ष आणि निस्वार्थ वृत्तीनं आपलं आपलं काम प्रमाणे करायचं.
नाही.